नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440.
माडे, सुदामजी भांड, चंद्रकांतजी कराळे भांड, त्याचबरोबर स्वागत आहे.
केंद्र सरकारच्या भारत संकल्प यात्रेचं देवळाली प्रवरामध्ये स्वागत केलं गेलंय. बाजारतळ या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी फीत कापून स्वागत करत हिरवा झेंडा दाखवून यात्रा पुढे मार्गस्थ केली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संभाजी वाळके यांनी केलं. याप्रसंगी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज वावीकर, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, उद्योजक गणेश भांड, प्रहारचे अध्यक्ष आप्पासाहेब ढूस, प्रशांत लोखंडे, भाजपा शहराध्यक्ष अजित चव्हाण, देवळाली सोसायटीचे चेअरमन उत्तम मुसमाडे, माजी चेअरमन शहाजी कदम, संकल्प पतसंस्थेचे चेअरमन सुधाकर कदम, माजी नगरसेवक भारत शेटे, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, संपत जाधव, सोसायटीचे संचालक सुधीर टिक्कल, सुदाम भांड, कुमार भिंगारे, चंद्रकांत कराळे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी घरकुल योजनेचे लाभार्थी आणि खेळाडूंचा सन्मान केला गेला, तर आयुष्मान कार्डचं वितरण आणि आरोग्य तपासणीही झाली.
बॉल रीडर म्हणून या विद्यार्थिनींचा आपण सर्ववासियांच्या वतीने
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज भारत संकल्प यात्रा देवळाली गावामध्ये आली. मोठ्या प्रमाणावर याचं गावकऱ्यांनी स्वागत केलं. खासदार साहेब खास या यात्रेच्या उद्घाटनाकरता उपस्थित होते. अनेक लाभार्थी या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्या लाभार्थींना या निमित्तानं ज्या ज्या योजना आहेत त्या सांगितल्या. काही लाभार्थींनी पण त्यांचे या ठिकाणी अनुभव सांगितले आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ही यात्रा या ठिकाणी पार पडली.
2014ला मोदी सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये आल्यानंतर शेतकऱ्याला आणि सर्व लाभधारकाला लाभ व्हावा आणि 9.5 वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारने काय काय योजना आल्या ते प्रत्येक लाभधारकाला मिळाल्या पाहिजे, म्हणून हे जनजागृती आणि लाभधारक या संयुक्त संयुक्त काम करण्याची भूमिका आहे. त्या संदर्भात शिर्डी लोकसभामध्ये देवळाली प्रवरामध्ये आम्ही त्या रथाचं स्वागत केलं आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही खासदार म्हणून माझी.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अंबादास गरकळ, कार्यालयीन अधीक्षक सुदर्शन जवक, तलाठी दीपक साळवे, आरोग्य विभाग प्रमुख कृष्णा महांकाळ, लेखापाल कपिल भावसार, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, पाणीपुरवठा विभाग प्रमुख नानासाहेब टिक्कल, वसुली विभाग प्रमुख तुषार सुपेकर, अग्निशमन विभाग प्रमुख भारत साळुंके, सुनील कल्हापुरे, सोमनाथ सूर्यवंशी तसेच दिवाबत्ती वृक्ष विभाग आणि आरोग्य विभाग कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
माडे, सुदामजी भांड, चंद्रकांतजी कराळे भांड, त्याचबरोबर स्वागत आहे.
सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केलं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.